नमस्कार मित्रांनो, संकल्प न्यूज चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील दणदणीत विजयानंतर आता महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री कोण असणार याबाबत मोठी चर्चा सुरू झाली आहे. महाराष्ट्रात भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या महाआघाडीतून पुढील मुख्यमंत्री कोण होणार? दरम्यान महाराष्ट्रातील निवडणुकीत भाजपाला मिळालेल्या जागा पाहून फडणवीस यांच्या गोटातून मुख्यमंत्रीपदासाठी आग्रही मागणी होऊ लागली आहे. विशेष म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडूनही Devendra Fadnavis यांचे नाव पुढे केले जात आहे. पण दुसरीकडे एकनाथ शिंदे मात्र मुख्यमंत्रीपद सोडण्यास सहजासहजी मान्य होतील असेही वाटत आहे असेही वाटत नाही. शिंदे गटाकडूनही मुख्यमंत्रीपदाची आग्रही मागणी होऊ लागली आहे. निवडणुकांपूर्वी निकाल निवडणुकांपूर्वी आणि निकालानंतरच्या दोन्ही संकेतावरून Devendra Fadnavis हे मुख्यमंत्रीपदाचे प्रबळ दावेदार असल्याचे स्पष्ट झाले आहे. महायुतीला दोनशे प्लस दोनशे वीस प्लस जागा मिळाल्या आहेत, तर एकट्या भाजपाने एकशे पंचवीसहून अधिक जागा जिंकल्या आहेत. त्यामुळे Devendra Fadnavis यावेळी मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर बसणार हे निश्चित मानले जात आहे. पण एकनाथ शिंदे सहज सहमत होतील का, असाही प्रश्न उपस्थित होत आहे. विशेष म्हणजे भाजपामध्ये फडणवीस यांच्यासाठी मुख्यमंत्रीपदाची मागणी जोर धरू लागली आहे. Devendra Fadnavisanना मुख्यमंत्रीपद दिले जावे अशी मागणी होताना दिसत आहे. याशिवाय अमित शाह यांनीही नुकत्याच झालेल्या निवडणुकीत निवडणूक सभेत केलेल्या वक्तव्यावरून यांचे संकेत होते. अशा स्थितीत भाजपाकडेही प्लॅन बी आहे. Devendra Fadnavis महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तर शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे यांना दिल्लीला जावे लागेल. एकनाथ शिंदे कोणत्याही परिस्थितीत उपमुख्यमंत्री पद घेऊन डिमोशन स्वीकारणार नाहीत. तोच फडणवीसांनाही आता मंत्रिमंडळात इतर हलकी पद घेण्याची इच्छा नाही. अशा परिस्थितीत केंद्रीय नेतृत्वाकडून Devendra Fadnavisanना दिल्लीत येण्याचे निमंत्रण दिले जाऊ शकते किंवा एकनाथ शिंदे देखील नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळात सामील होऊ शकतात असेही सांगितले जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.